बदलापूर शहरात रस्त्यांवर वाहतुकीस अडथळा ठरणारे अतिक्रमण नकोच अशी भूमिका कुळगाव बदलापूर पालिका प्रशासनानं घेतली असून आज सकाळी अकरा वाजल्यापासून बदलापूर पूर्व स्टेशन व कात्रप परिसरातील वर्दळीच्या रस्त्यांवर अतिक्रमण करीत व्यवसाय थाटणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. या दरम्यान काही हातगाड्या व साहित्य जप्त करण्यात आले. पालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं धडक मोहीम हाती घेऊन सकाळी अकरा वाजल्यापासून बदलापूर पूर्व स्टेशन परिसर, अटल बिहारी वाजपेयी गॅलरीजवळील रस्ता, जुना कात्रप डीपी रस्ता या ठिकाणी रस्त्याच्या कडेला फुटपाथवर असलेलं अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. कारवाई दरम्यान कात्रप मुख्य रस्त्यावरील देखील हातगाड्या, ठेले हटवण्यात आले. संध्याकाळी या परिसरात दाटीवाटीनं हातगाड्या लावल्या जात असल्यानं प्रवाशांना असुविधेचा सामना करावा लागतो. वर्दळीतून वाट काढत चालण्याची सोय देखील त्यांना राहत नाही. शिवाय येथे वळण असल्यानं रस्त्याच्या कडेला असलेल्या या हातगाड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता देखील निर्माण होते. त्यामुळे आलेल्या तक्रारींची दखल घेत रस्त्यांवर लावण्यात आलेल्या विक्रेत्यांच्या गाड्या, साहित्य ताब्यात घेण्यात आले. तसेच रस्त्यांवर गाड्या न लावण्याबाबत या विक्रेत्यांना ताकीद देखील देण्यात आली.
मधूनच नाच.
मोहिनी जाधव, आपले बदलापूर.